नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे सातारा कोरेगाव रोडवरील खवली येथे असलेल्या हॉटेल विठ्ठलला. हॉटेलच्या बाहेर हॉटेलला एक नंबर लाईटिंग वगैरे केलेली होती आणि आतमध्ये गेलो तर बैठक व्यवस्था म्हणजे अगदी मांडी घालून बसायसारखी व्यवस्था होती. फॅमिली सेक्शनमध्ये फॅमिलीला बसण्यासाठी टेबलची सुद्धा सोय होती आणि हॉलमध्ये बघायचं तर एकदम राजेशाही थाट होता. आपण जाऊन बसलो तिथं आणि स्टार्टरला मसाला पापड ऑर्डर केला आणि पहिल्यांदा आपण आपला स्टार्टर संपवून घेतला आणि मेन कोर्सची ऑर्डर दिली. आपण मेन कोर्समध्ये चिकन मालवणी हंडी मागवली होती, तर ती दिसायला कसली एक नंबर आहे बघा. तिथल्या काकांनी आपल्याला मस्तपैकी सगळं सर्व केलं. सगळं दिसायला पण एक नंबर होतं, त्यामुळं पहिल्यांदा आपण लिंबू वगैरे पिळून घेतलं त्याच्यावर आणि आता आपण ते खाऊन बघू. आता आपण पहिल्यांदा रस्सा टेस्ट करूया. तसं बघायला गेलं तर रस्सा एक नंबर चविष्ट होता, कारण त्यामध्ये जास्त काय मसाले वगैरे वापरलेले नव्हते. तर आता आपण रोटीसोबत सुक्कं टेस्ट करूया. त्याची टेस्ट पण एक नंबर होती, त्याचा काही विषयच नव्हता. म्हणजे सगळं जेवण एक नंबर होतं, काही विषयच नाही त्यात. पीस वगैरे सगळं शिजलेले होते, विषयच नाही, एक नंबर जेवण होतं. परत आपण त्यांचा जिरा राईस ऑर्डर केला, तर तिथं सगळी ऑर्डर तेच सर्व करत होते. म्हणजे त्यांची सर्व्हिस पण एक नंबर होती, एकदम हसून घरच्यासारखं ते सर्व्हिस देत होते. सर्व्हिस आपल्याला एक नंबर आवडली आणि जेवणाचा पण नादच नाही, सगळंच एक नंबर होतं. त्यांचा राईसची पण टेस्ट एक नंबर होती, विषयच नाही, जेवण एक नंबर होतं. तर चला मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.